अरे मुतारी देत नाही या नगरपालिकेचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
अरे आरोग्याची काळजी घेत नाही या नगरपालिकेचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
कोट्यवधी
या प्रशासनाचं करायचं काय? या पंढरपूर नगरपालिकेनं जो आम्ही आठ महिने झालं पाठपुरावा करूनसुद्धा अ, येणाऱ्या भाविकांसाठी व इथं बाजारात बसलेल्या महि मा बसणाऱ्या महिलांसाठी आम्ही मुताऱ्यांची मागणी केली होती. ती आम्हाला चाल ढकल करत करत एक नऊ महिने झालं, आठ ते नऊ महिने झालं आम्हाला नादी लावलेलं. आम्ही अ, गेल्या एक मा दीड महिन्यापूर्वी एक आंदोलन केलं होतं, बोंबाबोंब आणि हलगे आंदोलन. त्या आंदोलनामध्ये आम्हाला त्यांनी एक शब्द दिला होता की एक महिन्यामध्ये तुम्हाला कमीत कमी एक चार मुतारी तर बांधून देतो म्हणून. त्या गोष्टीकडे त्यांनी दुर्लक्ष केलं की अं, बांधू आ- बांधून देतो म्हणून. आणि आता सांगतात कारण की आषाढी वारीच्या अं, गर्दीमुळं व ताणतणावामुळं आम्हाला ते जमलं नाही. एक अजून तुम्ही आ, आ- आता आम्ही साहेबासंगट चर्चा केली, साहेब म्हणले आम्ही व वरिष्ठांना स वरिष्ठांसंगट बोलून आम्ही तुम्हाला कळवतो की बाबा काय करायचं आणि किती दिवसात आम्ही बांधून देतो म्हणून. आता वरिष्ठांना बोलायला गेले साहेब.
या आठ ते दहा दिवसात नाही झालं पुढची भूमिका काय असणार आहे?
आता त्यांच्याकडनं मी अ, एक शब्द घेणार आहे, लिहून अ, लेखी स्वरूपात एक अ, घेणार आहे की ह्या पंधरा दिवसात तर ह्या चा तीन ते चार मुतारींचं अ, तर काम नाही झालं तर पंधरा अ, त्यांच्याकडे वीस दिवसात शब्द घेतो. वीस दिवसानंतरनं ह्या नगरपालिकेच्या अ, पायरीनं पायरीवर मी पर्सनली एक प्रायव्हेट मुतारी आणून ह्या मु ह्याच्यापाशी अ, नगरपालिकेच्या अ, पायरींवर ठेवणार आहे.